सुर्वे साहेब.
हॅलो. मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करेल, मला वाटतं स्टेजच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त गर्दी वरती झालेली आहे, थोडीफार गर्दी कमी केली तर बरं होईल.
Hello hello hello. Hello hello hello.
Kalpesh भाऊ, कल्पेश भाऊ, सर्वांना विनंती असेल, मराठा रांगड्या गडाचा वाढदिवस हा फक्त मराठी भाषेत गाणं बोलूनच साजरा करायचा आहे. सर्वांनी गाणं गाणं बोलायचं आहे. One two three four. पुन्हा पुन्हा दिवस यावा वाढदिवस आमच्या कल्पेश दादांचा.
पुन्हा पुन्हा दिवस यावा वाढदिवस आमच्या कल्पेश दादांचा, चला करूया साजरा वाढदिवस कल्पेश भाऊंचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कल्पेश भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा कल्पेश भाऊ, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती असेल, एक केक कापून झाल्यानंतर फक्त दोन मिनिटाचा एक कालावधी आहे, त्यामध्ये आपण आमच्या मराठा समाजाचे आणि मराठा उद्योजक लॉबी पालघर जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्माननीय सचिन पवार यांचा एक सीझनल व्यवसाय आहे आणि दिवाळीसाठी ते खास कंदील दरवर्षी नवनवीन डिझाईन्समध्ये तयार करतात आणि आज त्यांच्या या उत्पादनाचं इनॉग्रेशन या ठिकाणी आपल्याला सर्वांना करायचं आहे. मी सचिन पवार यांना विनंती करतो की कृपया त्यांनी लवकरात लवकर कंदिलाचं ओपनिंग या ठिकाणी आपल्याला सर्वांना करायचं आहे. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मंडळींना विनंती असेल, अगदी कळकळीची विनंती असेल, कार्यक्रम जरी केक कापून संपला असेल तरी कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाहीये. या ठिकाणी सन्माननीय सचिन भाऊ पवार यांचं खास दिवाळी निमित्त सन्माननीय सचिन भाऊ पवार फाईन आर्टचे सर्वे सर्वा यांचं खास दिवाळी निमित्त कंदील, एक मराठा व्यावसायिक सुंदर अशा कंदिलाची निर्मिती या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. स्वतःच्या फॅक्टरीमध्ये हे त-, कंदील त्यांनी तयार केलेले आहेत आणि आज या कंदिलाचं अनावरण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. खास कल्पेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या, त्यांच्या चित्रफितीचं कंदील या ठिकाणी या त्यांनी त्यांना दिलेलं आहे. एकदा सर्वांनी जोर टाळ्यांनी त्याचप्रमाणे सर्व बांधवांना या ठिकाणी विनंती देखील असेल की त्यांचा स्वतःच्या कंपनीचं किंवा पक्षाचं जर कंदील त्यांना बनवायचं असेल तर सन्माननीय सचिन पवार यांच्याशी ते डायरेक्ट संपर्क करू शकतात आणि सुंदर असा कंदील बनवण्याची जबाबदारी ही सचिन पवार नेहमीच गेली पाच वर्ष घेत आहेत.
आयोजकांनी जेवणाचा कॉन्ट्रॅक्ट सांभाळायचा आहे. कृपया कोणालाही सांगता येणार नाही. ज्याला ज्याला ती जिम्मेदारी पार पाडायची तिकडे जेवणाच्या काउंटरवरती उभं राहायचं आहे आयोजकांनी.